नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक वेगळीच रेसिपी, ती म्हणजे कच्च्या फणसाची बिर्याणी. ऐकून वेगळं वाटलं ना? खरंच ही बिर्याणी खूप छान लागते. थोडीशी वेगळी बिर्याणी मी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर ही बिर्याणी तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूयात. तर आज आपण बघणार आहोत एक वेगळी रेसिपी, ती म्हणजे कच्च्या फणसाची बिर्याणी. ऐकून वेगळं वाटलं ना? अगदी बरोबर ऐकताय. आज आपण बनवणार आहोत कच्च्या फणसाची बिर्याणी. ही बिर्याणी खूप छान लागते, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त लागते. तर इथे मी दोनशे ग्रॅम फणसाचे हे तुकडे घेतलेले आहेत, हे बघा असे मोठे तुकडे घेतलेत. तर आता आपल्याला हे चिरायचे आहेत. फणसाचा एक मोठा तुकडा घेतलाय. आपण सुरीला हे तेल लावून घेणार आहोत. काय असतं, फणस चिरताना कायम तेल लावायचा, तेल लावायचं कारण थोडासा चीक हा असतो त्याला, त्यामुळे सुरीला किंवा विळीला आपण हे तेल लावणं महत्त्वाचं आहे, नाही तर आपल्याला चिरता येत नाही. तर आता आपण ही जी फणसाची पाठची जी बाजू आहे ही आपण काढून घेणार आहोत, कारण ही जी बाजू आहे ही खूप चामट असते, ती खाता येत नाही. हे बघा, ही अशी चामट बाजू जी आहे फणसाची, जे आपण वरचं साल काढतो ती काढून घ्यायची. आता आपण याचे थोडेसे मोठे तुकडे ठेवणार आहोत, अगदी लहान नाही करायचे. थोडासा असा गरा तयार झालेला इथे फणस घ्यायचा आहे, म्हणजे चवही खूप छान येते. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे असे मोठे तुकडे करून झालेले आहेत. आपल्याला अगदी बारीक तुकडे नाही करायचे आहेत, कारण आपण इथे बिर्याणी बनवतोय म्हणून. तर आता आपण असेच बाकीचे तुकडे सुद्धा कापून घेऊया. इथे मी एका भांड्यात पाणी घेतलंय, हे सगळे तुकडे आपण या पाण्यात टाकायचे. काय असतं, फणस हा काळा पडतो लगेच, असं आपण हे पाण्यात टाकले तिथे तुकडे, म्हणजे फणस फणस हा काळा पडत नाही. आता आपण असेच बाकीचे तुकडे सुद्धा तयार करून घेऊया. आपले इथे मस्त असे फणसाचे तुकडे तयार करून झालेले आहेत. थोडेसे आपण इथे मोठेच ठेवलेत, म्हणजे काय होतं आपल्याला मॅरिनेट करायला एकदम सोपं पडतं. ते आपण बिर्याणी बनवतोय त्यामुळे थोडेसे हे मोठे तुकडे ठेवलेत आपण. हे चांगले पाण्यातनं दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण याला थोडासा चीक असतो.
तर आता आपण मॅरिनेशन करायला सुरुवात करणार आहोत. तर ह्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक कप म्हणजेच दोनशे ग्रॅम हे दही, घट्ट दही, दोन टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर, एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून गरम मसाला, दोन टेबलस्पून बिर्याणी मसाला, पाच ते सहा पुदिन्याची पानं थोडीशी हाताने अशी चुरून घ्यायची, म्हणजे याचा स्वाद हा छान लागतो. एक टेबलस्पून धने जिरे पावडर, एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, मीठ चवीनुसार, एक टेबलस्पून लिंबाचा रस आणि एक टेबलस्पून तेल. आपल्याला हे सर्व मिक्स करायचं आहे. तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला अर्धा तास हे असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान हे मॅरिनेट होईल आणि फणसाच्या तुकड्यांमध्ये सुद्धा मसाला हा चांगला मुरेल. तर आता आपण हे अर्धा तास झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण बिर्याणी बिर्याणीसाठी लागणारा भात तयार करून घेऊया. तर आता आपले फणसाचे तुकडे तर मॅरिनेट होत आहेत. तर आता आपण इथे बिर्याणीसाठी लागणारा जो भात आहे तो बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कप म्हणजेच दोनशे ग्रॅम हा बासमती तांदूळ स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेतला होता आणि यातलं पाणी पूर्णपणे निथळून घेतलं होतं. साधारणतः अर्धा तास मी हा तांदूळ असाच धुवून ठेवला होता. हे बघा, धुतल्यामुळे काय होतं, थोडासा हा मोठा होतो आणि हा भात चांगला मोकळा होतो. तर हे बघा, मस्त असं हा स्वच्छ धुतलेला आपला भात जो आहे हा छान असा मोकळा झालेला आहे, कारण आपण हा अर्धा तास असाच ठेवला होता स्वच्छ धुवून. तर आता आपण बिर्याणीसाठी जो लागणारा भात आहे तो बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक भांडं घेतलंय, यामध्ये साधारणतः तीन कप मी हे पाणी घेतलंय. या मापाने तुम्ही तांदूळ घ्याल त्याच मापाच्या वाटीने आपण इथे पाणी घ्यायचंय. तर आता मी इथे गॅस चालू करते. आता आपला इथे गॅस चालू झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये या पाण्यामध्ये आपल्याला दोन तमालपत्र, एक टेबलस्पून जिरं, सहा ते सात लवंगा, सहा ते सात काळी मिरी, एक स्टार फूल, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, एक मसाला वेलची, दोन हिरवी वेलची, एक जायपत्री. हे आपण सर्व खडे मसाले हे पाण्यामध्ये घालणार आहोत आणि एक टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे. इथे आपल्याला जास्त मीठ नाही घालायचं, इथे आपल्याला थोडंच मीठ घालायचं आहे, कारण आपण जे मॅरिनेशन केलं त्यामध्ये सुद्धा आपण थोडं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथे मीठ मी अगदी थोडंसं घातलेलं आहे अंदाजाने. तर जर कमी पडलं तर आपण बिर्याणी बनवताना मीठ हे घालू शकतो. तर आता आपल्याला हे पाणी चांगलं उकळवायचं आहे. यामध्ये आपल्याला साधारणतः दोन तीन पुदिन्याची पानं सुद्धा घालायची आहेत.
याने पण एक छान स्वाद येतो. आता आपल्याला हे पाणी चांगलं उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या भाताला खडा मसाल्याचा छान असा वास लागेल. आपलं पाणी चांगलं उकळलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला हा जो स्वच्छ धुतलेला जो तांदूळ आहे तो आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एटी पर्सेंट आपल्याला हा भात चांगला शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला पूर्ण शंभर टक्के भात हा शिजवायचा नाहीये, एक ऐंशी टक्के आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपण हा भात थोडासा शिजवून घेऊया. आपल्याला हे मध्ये मध्ये बघणं हे खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर जर भात हा जास्त शिजला तर आपली बिर्याणी अशी मोकळी मोकळी होणार नाही, अशी मौसूत होईल एकदम, अशी चिकट होईल एकदम. तर आता आपण हा भात हा शिजवून घेऊया. आता आपण आता आपण चेक करूया आपला भात शिजलाय का. तांदूळ सुद्धा आपला छान असा मोठा झालेला आहे. आता आपण चेक करूया. हे बघा, नखाने तोडल्यावरती असे दोन तुकडे होत आहेत, म्हणजे आपला भात हा चांगला शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. यापेक्षा आपल्याला जास्त शिजवायचा नाहीये. जर याच्यापेक्षा जास्त शिजवला तर तो एकदम आपला साधा जो भात तयार होतो तसा तयार होईल आणि मग बिर्याणी बनवताना त्याचा गोळा होऊ शकतो. तर आता आपला हा परफेक्ट भात हा शिजलेला आहे, मस्त असा मोठा मोकळा असा भात झालेला आहे. तर आता आपण हा पूर्णपणे गाळून घ्यायचा आहे. तर आता आपण इथे एक चाळणी घेतली, याखाली एक भांडं ठेवलंय. यामध्ये आता आपण हा भात जो आहे हा पूर्ण हा गाळून घेणार आहोत. मस्त आपला असा छान असा मोकळा भात झालेला आहे. आता आपल्याला हे पाणी जे आहे पूर्णपणे आपण काढून टाकायचं आहे. जर तुम्हाला या ठिकाणी खडे मसाले हे काढायचे असतील तर तुम्ही काढून टाकू शकता, पण मी इथे काढणार नाहीये, मी असेच ठेवणार आहे. पण जर तुम्हाला नको असतील तर तुम्ही हे काढू शकता. तर आपण यातलं पूर्णपणे हे पाणी आता निथळून ठेवायचं, म्हणजे भात आपला चांगला हा मोकळा होईल. आता आपला भात हा चांगला मोकळा होतोय तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी लागणारा जो कांदा असतो, जो तळलेला कांदा असतो तो आपण पहिला बनवून घेऊया. तर आता आपण बिर्याणीसाठी लागणारा जो तळलेला कांदा असतो तो आपण तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. आपण हे कांदे चिरायला सुरुवात करूया. हे कांदे उभे चिरायचे आहेत. अशा प्रकारे आपण इथे सोललेला आहे कांदा. तर आता आपण हा उभा चिरून घ्यायचा आहे.
आपण इथे कांदा हा उभा चिरलाय. आता आपल्याला हे असा कांदा वेगळा वेगळा करायचा आहे. याच्या ज्या रिंग्स आहेत त्या पूर्ण अशा वेगळ्या करायच्या आहेत, अशा मोकळ्या करायच्या आहेत आपल्याला. अशा प्रकारे आपण हा कांदा सुद्धा असा मोकळा करून घेतलेला आहे. आता आपण असा दुसरा कांदा हा सोलून घेऊया आणि असाच हा चिरून घेऊया. तर आता आपले हे दोन्ही कांदे छान असे उभे चिरून झालेले आहेत आणि याच्या पातीसुद्धा अशा मोकळ्या करून झालेल्या आहेत. तर आता आपण हे तळायला घ्यायचे आहेत. आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आता आपण हा कांदा घालायचा आहे. छान असा तांबूस रंगाचा तळायचा आहे. तेल हे व्यवस्थित तापलं असलं पाहिजे. आपला कांदा चांगला तांबूस रंगाचा झालेला आहे. आता आपण हा टिश्यू पेपरवर काढून घेऊया. तर इथे मी हा टिश्यू पेपरवर काढून घेते. असाच आपण बाकीचा तळून घेऊया. हा सुद्धा आपला कांदा मस्त तांबूस रंगाचा झालाय. आता आपण हा काढून घेऊया. मस्त रंग आलाय. आता आपण गॅस बंद करूया. आपला कांदा हा तळून झालेला आहे. आता आपण हा टिश्यू पेपरवर काढून घ्यायचा आहे. तर आता आपल्या इथे बिर्याणीसाठी लागणारा तळलेला जो कांदा आहे तो आपला तयार झालेला आहे. तर आता आपण बिर्याणी बनवायला सुरुवात करायची. आपलं मॅरिनेशन केलेलं हे मस्त झालेलं आहे. त्यात थोडं पाणी पण सुटलंय दह्यामुळे आणि आता मसालेही आपले या फणसाच्या तुकड्यांमध्ये मस्त मुरलेले आहेत. तर आता आपण बिर्याणी बनवायला सुरुवात करूया. आता आपला पॅन तापलेला आहे. यामध्ये साधारणतः दोन ते तीन टेबलस्पून तेल घालायचं आहे. इथे मी कांदा हा ज्यामध्ये तळला होता तेच तेल घातले, त्यामुळे कांद्याचे तुकडे कदाचित ह्याच्यामध्ये दिसतील. आपला पॅन चांगला तापलेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन बारीक चिरलेले कांदे, एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट. आता आपल्याला कांदा हा छान परतून घ्यायचा आहे आणि आलं लसूण पेस्ट पण मस्त परतवून घ्यायची आहे. आपल्याला एक दोन मिनिटं कांदा हा चांगला परतवायचा आहे आणि आलं लसूण पेस्टही परतवायचे, म्हणजे त्याचा कच्चटपणा जो असतो आलं लसणीचा तो पूर्ण निघून जातो. चव ही खूप छान येते. आपल्याला हे मध्यम आचेवरती कांदा परतवायचा आहे. आता आपला कांदा इथे एक दोन मिनिटं परतून झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला हे जे मॅरिनेट केलेले फणसाचे तुकडे आहेत ते आता आपल्याला घालायचे आहे. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपली पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढूया. आपल्या भाजीला मस्त असा तवंग सुटलाय, म्हणजे आपला मसाला हा चांगला शिजलेला आहे. फणस शिजलाय का ते बघूया.
हे बघा, दोन तुकडे होत आहेत. याचा अर्थ आपला फणस हा चांगला शिजलेला आहे. त्यात आपल्याला घालायचे बारीक चिरलेली कोथिंबीर. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. तर आता आपली बिर्याणीची जी भाजी आहे ती रेडी झालेली आहे. आता आपण यावरती जो बिर्याणीचा भात आहे तो घालून घेऊया. इथे मी हा एकच लेअर करणार आहे कारण आपली क्वांटिटी कमी आहे. जर तुमची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही दोन लेअरसुद्धा करू शकता, पण मी इथे एकच लेअर करणार आहे. तर आपला जो हा मोकळा केलेला जो भात आहे तो आपण यावरती घालून घेणार आहोत. यातली मी फक्त जायपत्री काढून घेतले. काय होतं, जायपत्री जास्त जर राहिली तर त्याचा असा कडसरपणा येतो. सगळीकडे समान हे पसरवून घ्यायचंय. त्यावरती आपल्याला तळलेला कांदा घालायचा आहे. तळलेला कांदा सुद्धा थोडा घाला, नाही तर जास्त घातला तर तो कडसरपणा येतो. यावरती आता मी घालणार आहे केशराचं पाणी. इथे मी फूड कलर वापरला नाहीये. इथे केशर मी पाण्यात भिजवत ठेवलं होतं, त्याचं मी इथे पाणी घालणार आहे. नंतर आपल्याला घालायचे कोथिंबीर बारीक चिरलेली आणि बारीक चिरलेला पुदिना. आपण इथे एक्स्ट्रा मीठ घातलेलं नाहीये कारण मी भात शिजताना पण मीठ घातलं होतं आणि जेव्हा आपण भाजी मॅरिनेट केली तेव्हा सुद्धा मी त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे मला मिठाची गरजही लागली नाही. पण जर तुम्हाला कमी वाटलं तर मीठ तुम्ही घालू शकता. तर आता आपण ह्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची, म्हणजेच दम काढून घ्यायचं आहे. तर आता आपली दहा पंधरा मिनटं झालेली आहेत. आपला दमही बिर्याणीला बसलेला आहे. तर आता आपण झाकण काढूया. तर आता मी इथे गॅस हा बंद करते. आता आपण बिर्याणी चेक करूया कशी झाली. भातसुद्धा आपला छान असा मोकळा झालेला आहे. आता आपण बिर्याणी चेक करूया. बघताय तुम्ही इथे बिर्याणी आपली मस्त झाली. भातसुद्धा बघताय किती मस्त बिर्याणी अशी छान मोकळी झाली. त्यातला जो भात आहे तो एकदम असा मोकळा मोकळा झालेला आहे. हे बघा, असा भात एकदम असा छान मोकळा मोकळा झालेला आहे, अजिबात असा चिकट झालेला नाहीये. बिर्याणीला असाच परफेक्ट भात लागतो जो आपला एकदम परफेक्ट झालेला आहे. तर आपली इथे फणसाची बिर्याणी ही तयार झालेली आहे. खूप मस्त लागते ही, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.